नमस्कार, माझे नाव ईश्वरी. मी आत्ता सहावी शिकते. आपण जर गणिताचं नाव घेतलं की काही मुलींना गणिताची फार आवड असते व काही मुलांना गणिताशी फार भीती वाटते. असं का होतं माहिती आहे? सर जेव्हा सांगतात, सरांकडे पुरेपूर लक्ष देणे, सर जे गणित देतात ते मन लावून सोडवणे व घरी जाऊन गृहपाठ करणे, म्हणून आपल्याला गणिताची आवड असते. व गणित सर जेव्हा सांगतात तेव्हा सरांकडे लक्ष नसणे, सर जे गणित देतात ते कंटाळ्यानं सोडवणे व गृहपाठ न करणे, म्हणून आपल्याला गणिताशी भीती वाटते. म्हणतात ना, ज्याचं गणित पक्का त्याचं आयुष्य पक्कं, त्याचं भविष्य पक्कं, हे वाक्य खरंच आहे. तसेच आपल्या भारतात अनेक तज्ञ आर्यभट यांविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. आर्यभट यांना भारताचे सर्वात पहिले गणिततज्ञ म्हणून ओळखतात. त्यांनी 5व्या शतकात पृथ्वी गोल आहे असा सिद्धांत मांडला. त्यांना अंकगणित, बीजगणित आणि भूमिती यांचा सखोल अभ्यास होता. त्यांनी वयाच्या 23व्या वर्षी बीजगणित या विषयावर ग्रंथ लिहिले व त्यांना बीजगणिताचे जनक असेही म्हणतात. आपल्या भारत देशाने त्यांच्या कारागिरीमुळे आर्यभट या नावाने पहिला उपग्रह आकाशात सोडला. आर्यभट हा खूप ग्रेट माणूस होता. धन्यवाद.